सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे पोलीस जी आर पी यांच्या संयुक्ताने रेल्वे स्टेशन भुसावळ येथे पकडलेल्या इसम नामे अक्षय बागुलाल सरवाने, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सीताफाईल, रेखा प्लॉट, खामगाव, जिल्हा बुलढाणा या संशयितरित्या पकडण्यात आले. त्यावेळी त्याच्याजवळ असलेल्या बॅगामध्ये एकूण वीस बंडल, त्यात पाचशे रुपयाचे एकोणावीस हजार नऊशे बत्तीस असे इतके नोटा चिल्ड्रन बँक ऑफ इंडिया असे नाव नमूद असलेल्या पाचशे रुपयाचे खेळण्यातील नोटा व अडुसष्ट नोटा पाचशे रुपये दराच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतीय चलनाच्या नोटा मिळून आल्याने एफ व जी आर पी यांच्या सहकारी यांनी सदरू संशयित इसम बॅगसह आरोप आर पी एफ ठाणा भुसावळ येथे प्रभारी अधिकारी निरीक्षक श्री पचुराम मीना यांच्या समक्ष हजर केले. त्यावरून आर पी एफ उपनिरीक्षक श्री सुदामा यादव यांनी नमूद संशयित इसमाच्या बॅगाच्या व त्यात मिळून आलेल्या वरील मुद्देमालाचा दोन पंचासम पंचनामा करून पुढे कारवाईस्तव रिपोर्टसह नमूद संशयित इसम रेल्वे पोलीस ठाणा भुसावळ येथे हजर केले. त्यावरून नमूद बॅगमध्ये मिळून आलेल्या वरील मुद्देमालाची पडताळणी केली असता बॅगमध्ये एकूण वीस बंडल, त्यात एकोणावीस हजार नऊशे बत्तीस पाचशे नोटा असे चिल्ड्रन बँक ऑफ इंडिया असे असून त्यात पाचशे रुपयाच्या लहान मुलांच्या खेळण्यातील नोटा असल्याचे दिसून आल्या व अडुसष्ट नोटा पाचशे रुपये दराच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतीय चलनाच्या नोटा आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकार खोटे चलनबाबत पुरावा दिसून आलेला नाही. त्याकरिता सदर प्रकरणामध्ये नवीन कायदा अनुषंगाने फेक करन्सीबाबत अपराध होत नाही, परंतु मिळून आलेला संशय इसम हा सदर नोटांच्या बंडल कोणत्या कारणासाठी घेऊन जात होता त्याबाबत वरिष्ठ अधिकारी यांनी सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करण्याची सूचना दिल्या असल्याने सदर प्रकरणात सविस्तर बारकाईने चौकशी करण्याकरिता पोलीस ठाण्याकडून पथक नेमण्यात आलेले असून सविस्तर चौकशी अत्यंत दोषीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
देश और दुनिया की तमाम छोटी बड़ी खबरों से अपडेट रहने के लिए हमारा चैनल सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन के लिए बेल आइकन दबाना।
पुढील अपडेट मिळताच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आपण बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएद सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.